काय टकाटक आजोबा, काय काय बरं आहे ना, बरं आहे ना? काय काय चाललंय मग आपला?
छान छान, एकदम मस्त चाललंय, बेस्ट चाललंय, एकदम टकाटकमध्ये चाललंय.
काय डोकऱ्या कडे चालला मग? ए डोकऱ्या कडे चालला?
अरे माना डोकरा अंगते, माना डोकरा अंगते ना, तू काय जेवण हाय, तू पण डोकराच नाही झाला काय?
<laughs> आजोबा, हे आजोबा, आमच्या आजोबा मस्ती करले ते. हो मी डोकराच आहे रा, पण मी पण थोडा बारका आहे, बारका आहे म्हणून मी सांगितलं डोकऱ्या तुला. काय मग आजोबा, काय थंडी बिंडी पडते का नाही? थंडी बिंडी लागते का नाही तुला?
अरे तुम्ही मा वयाई झाली आता, म्हणा काय आजोबा अंगता, आपू मित्र मित्र पहिल्यांदा मित्र बापू. मग मी जरा तुमच्यापेक्षा जास्ती वयस्कर आहे म्हणून तुम्ही मला आजोबा अंगता का काय भाऊ दादा बिदा काय हंगा?
अरे बापा बापा, मी तेव्हा तुमच्या वयाने मिला, मी तुमच्यापेक्षा जाम लहान आहे, लहान आहे बाबा मी. अरे आजोबा आजोबा ते सगळं बाजूला जाऊ दे, पण तुम्ही निघाला कुठे, चालले कुठे तुम्ही, आम्हाला सांगता का बरं?
अरे मी चाललो चालत चालत जरा फिरते मी शांतारामशे वाड्या जरा चाललो, शांतारामशे वाडीन चाललो, वाडीन चाललो बा, वाडीन चाललो मी. शांतारामशे काय काय लावले जरा बघवा चाललो मी शांतारामशे वाडीत.
अरे डोकऱ्या डोकऱ्या, शटर बिटर घाल, शांतारामच्या वाडीन झालाय ना, थंडी थंडी दिवसान शटर बिटर घाल, जा वाडीन वाडीन जा, कोणच्या पण वाडीन जा, पण जरा शटर बिटर घाल परत. ते तू वय झालं वय झालंय माहिती आहे का, नसा बिसा आकडे आकडे थंडी आहे.
अरे मी मी टकाटक टकाटक आजोबा आहे, टकाटक मान असा बिसा आखडत नाही, समजलं ना? हा काय ना काय बोलू नका म्हणा. हा माझी चेष्टा करता, माझी चेष्टा करता का तुम्ही? हा
<laughs> डोकरं भडकलं, डोकरं भडकलं, हे डोकरं भडकलं रे.
त्या मायला तुम्हाला बोलून काय फायदाच नाही मिळलं. हा, मी अ, कुठल्या कुठे तुमच्याजवळ आलो काय माहिती. जातो बाबा, जातो बाबा.
अरे यारी दोस्ती में मजाक चलता है, नो टेन्शन. अरे आजोबा आजोबा चिडू नको, चिडू नका, मस्करी मस्करी करतात. जाय जाय फिरा फिरा, म्हातारे माणसं जरा व्यायाम केलाच पाहिजे, चांगलं फिरलाच पाहिजेत, अं, शरीरात ध्यान दिलं पाहिजेत. हो बरोबर आजोबा, एकदम एक नंबर काम करता, व्यायाम व्यायाम करा, व्यायाम करा तुम्ही, व्यायाम करा, वाक करा, वाक वाक वाक.
ही कोणी नवीन गाडी घडली, नवीन गाडी दिसते ती म्हणा. ही समोर कोणची अ, गाडी उभी आहे? हा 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 कोणची कोणची गाडी आहे ही? हा कोणी घडली रा?
अरे टकाटक आजोबा, टकाटक आजोबा, कोणतरी लावून गेलाय गाडी, कोण पाहुणे आपल्या गावात ना, त्याही गाडी आहे ती पाहुणे गाडी आहे. आमची नाही, आमच्याकडे गाडी आला, आम्ही काय आमच्या सायकल सायकल सुद्धा नाही मिळाला, गाडी आहे काय आमची पंचायत.
अरे तुम्ही आज काय दुकान बिकान खोललं नाही काय? हा झाडाखाली मस्त भलाय तर काय दुकान बिकान खोलवा का नाही? धंदा झाला ना थोडाफार.
नाही नाही, आज आज सुट्टी सुट्टी घेतली, सुट्टी घेतली, जरा बाहेर जायचं मला ना, त्यासाठी आपलं चिकन मार्ट चिकन मार्ट बंद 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 ठेवलं, बंद ठेवलं, बंद ठेवलं, असं तेच बंद ठेवलं आहे, जरा बाहेर जायचं मला जरा. हो बाहेर जायचं, बाहेर काम आहे जरा, काम आहे.
अरे काय काय मार्ट मार्ट आहे काय डी मार्ट आहे काय? चिकन मार्ट आहे, चिकन अं, काय बोलते काय समजत नाही मला.
आता तू बैरा झाला, बैरा झाला, हा हा बैरा झाला तू आता, तुला आवाज पण नीट आहे.
अरे ह्या काय नाही आवाज येणार म्हणा, टकाटक आहे मी, टकाटक आजोबा एक नंबर. चला तुम्ही बहा गप्पा गोष्टी करा, मा मा- जाम मजाक बिजाक उडविला तुम्ही माया. मी जाते आता बापा, मला काही राग नाही, मी तेवढ्यापुरती राग करते, पण काय नाही काय नाही, ठीक आहे ठीक आहे, चालते चालते, आपले यारी दोस्तीमध्ये मजाक मस्ती चालतंय. चल चल मी जाते जाते आता, मी जातोय शांताराम बाबा अं, वाड्या जरा जाते मी आता, काय लावले वाडी बघते शांताराम जोन.
बस का, बस करा, बस का मित्रा. हो आजोबा सावकाश आहे, सावकाश आहे, एकदम सावकाश आहे.
हो हो चल जाते जाते बाबा, जाते जाते, हा हो.
काय रे काय रे काय रे, तुम्ही दोघं आजोबा काय पण मस्ती करता त्या. हा हा काय पण बोलता बिचाऱ्याला. अरे थोडीफार थोडीफार मस्ती करावंच लागतं आहे, काय काय करणार. हा आपला तर दिवस कडा. ए आपलं नको बोलू, आपलं नको बोलू, तुमचं दोघे बोला दोघं बोला, मा नको बोलू. मी जेवण आहे जेवण आहे एकदम. मा केस गेले ना डोक्यावरचं. वा वा जाम दात काढावं लागला रे तू. <laughs>
काय टकाटक आजोबा, काय काय नाही केला, काय काय नाही केलं आमचे शेतान शेतान. हा वावरून वावरान वावरून काय केलं तुम्ही? आ आ, मस्त मस्त. अरे आजोबा बरं वाटला तुम्ही आला फिरत फिरत आमच्या वावरान.
अरे पोरा पोरा आलो फिरत जरा, पाय मोकला करीत आलो जरा. थंडी दिवसांना जरा ऊन पडले तर आलो बरा फिरत फिरत जरा. नुसतं तर ऊन पडले जरा अं, थंडी उडली पाहिजे का नाही आपली? हा जरा डोकरा म्हणून सदा ऐशी पाय झाली आपली. आता काय थंडी झेपते का आपल्याला? आलो आहे फिरत फिरत पाय मोकला करीत. वा छान छान वाडी झाले. काय काय लावलंय काय काय लावलंय? हा मस्त की.
या या आजोबा आजोबा या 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 मा- या मस्त आला. तुमचा पाय लागला आमचे अ, मोठे माणसा पाय लागला लागला आमच्या वावराला. आमच्या वावराला आता फुलून निघाल. वा वा आजोबा तुम्ही आला बरं वाटलं आमच्या टकाटक आजोबा आमचं.
शांताराम शांताबाई काय काय लावलंय? वा वाडगेन वाडगेन काय काय लावलंय? हा मी तर वाडगं सांगतो बाबा, मला काय वावर फावर येई नाही, मी वाडगंच बोलताय. मा पहिल्यापासून आमचं काय जुनी पद्धत ना डोकरी माणसं आहे, तेव्हा मी वाडगंच बोलताय. काय काय लावलं आहे?
अरे टकाटका ब- आजोबा टकाटका आजोबा लावलं लावलं सगळं लावलंय. मेथी टाकलाय, पालक टाकलाय. अं, हे आता हे आम्ही जे उभं उन्हातलं हे द- भेंडे लावले, भेंडे भेंडे लावले नाही मस्तपैकी भेंडे लावले. अं, छान छान अं, निघले भेंडा आता. अं, भेंडा अति अति म्हणजे अं, रोपं मस्त झाले भेंडे आता. थोडं मोठं झालं का मग भेंड होती मस्तपैकी ना. पालक अं, लावलाय, अं, कोथिंबीर टाकलाय, अं, बरंच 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 काय काय टाकलंय. आता काय ब- एवढा अं, टाकलं चा- चालू आहे टाकवा सगळं काय काय चालू आहे टाकवा असं हो, आजोबा.
वा वा शांताराम शांताबाई लय कष्ट करतात हा. जय जवान जय किसान. शेतकऱ्याला कष्ट कष्ट करणं तेवढं फल नाही भेटा, पण काय करणार, शेतकऱ्याला कष्ट करणंच लागतंय. पोटाकरती कष्ट केलंच पाहिजेत.
हो हो आजोबा एक नंबर शंभर टक्के तुम्ही खरं बोलला.
माई जरा नजर कमजोर झाली ना, तर मी बोललो हे बेंडच वाटण रा मा मनाला वाटलं छान निघले छान निघले भेंडे भेंडे अं, झाले झाडं मस्त झाले मस्त की झाले ना. हा शांताराम मस्त झाले.
आजोबा आजोबा तुम्ही बोलले ना मस्त झाले ना मस्तच होणार.
नाही या वायऱ्या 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 का नाही या खेसलेन वायऱ्या वायऱ्या काल्या काल्या वायऱ्या का नाही खसलेन या? हा हा शांताराम वायऱ्या का नाही खसलेन?
<laughs> आजोबा काय चेष्टा करतात तुम्ही, जुनी माणसं तुम्हाला सगळं माहिती आहे तर तुम्ही चेष्टा करता. हे ठिबक आहे ठिबक, ठिबक सिंचन, ठिबक सिंचन केलंय यांच्यानी. ठिबक सिंचन केल्यामुळे काय आपलं पाणी पण वाचतंय, मोजकं पाणी जातंय, त्याकरता पाणी पण जास्त वाया जाय नाही, त्याकडे ठिबक सिंचन केलंय.
<laughs> शांताराम मला मजा करायचं होय रा. काय आपली ढोकरा म्हणून सदा काय को वर्षी बुलावा येईल सांगता येईल त्याकरती हाय तो मजा करून घेवाई मस्तपैकी न लोकाला हवीत रे वय सगळी तुम्ही आपलीच म्हणसान.
प्लीज प्लीज आजोबा हे नका बोलू ना, हे बोलू नको माडोलीच्या पाण्याला वरती जाऊ विषय नको काढू ना आजोबा, प्लीज प्लीज. आमची गावी शान आहे तुम्ही आजोबा.
अरे शांताराम शांताराम वगैरे वगैरे, अरे मी काय आवडे लवकर मानणार नाही काय? आपला शतक शतक पार करणारच मी, आवडे लवकर नाही मानणार. टेन्शन घेऊ नको तू.
<laughs> आजोबा तुम्ही लयच <laughs> लयच खतरनाक डायरेक्ट जामबारी मारतात. आजोबा आजोबा आमच्या समोर नका बोलू बाबा, मारवा गोष्ट नको, आपण जाम बेकार वाटते ते बोला तुम्ही तुम्ही जाम जगते जाम जगते तुम्ही.
हो हो, तुमचं सगळे या आशीर्वाद आहे मासं पुढं माया आशीर्वाद आहे तुम्हावर, तुमचं पण कहू पण चांगलंच होईल चांगलंच होईल, काय वाईट नाही होणार. तुमची मस्त की वावर आहे ना वावर, एक नंबर पावर. बघ म्हणा आता शब्दाला वावर आणि तुम्ही वाढीच करताय. शांताराम शांताराम गुलाबाई फुलं जांबारी हो फुललेन रा, मस्त मस्त गुलाबी गुलाबी फुलं फुललेन, वा वा भारी आहे ना गुलाब, गुलाब पण भारी लावला तुम्ही, वा वा मस्त बहार आलाय गुलाबाला.
हो हो आजोबा लाव लावली तर बारकं मस्त डांगली लावली डांगली ती एवढी मोठी झाली मस्तपैकी, बारकी डांगली कापून लावली ती गुलाबाई तर मस्त फुले येतं ना, मोठं झालं आहे मस्तपैकी. पाहिजे तुम्हाला कोणी जरा गुलाबी फुलं माथ्यान मालते तर पाहिजे का?
अरे ये गुलाबा फुलावर माय डोकरी जाम आठवण र, माय डोकरी म्हणा गेली होडून, लवकरच गेली र. माई जीवनसाथी माई डोकरी होडून गेली, तिला जाम गुलाबा शौक होता, ती हेंडेन जाम गुलाब फुलं भरवाई, तिला गुलाबी फुलं जाम आवडाई. आज हे झाड बघू म्हणा ती आठवण आली, जाम मनापासून आठवण आली.
आजोबा तुम्हाला आजी आठवण आली का? काय करणार, देवापुढं आपलं नाही झालं, देवाने एकदा बुलावा दिला म्हणजे जावंच लागतंय, काय करणार देवापुढं आपण काहीच नाही करू शकत.
चला पोरोंदो मी जाते आता मागं रा, तुमचं वावरांचं काम करा तुम्ही, वाडींचं काम करा, मी काही वावर वाडी काय पण बोलताय, तुम्ही काम करा बाबा. तुम्हाला नुसतं कामान मी ना टाईमपास केला त्याकरती मनाच बेकार वाटते. मी जाते आता, हा जाते जाते बा, तुमचं काम चालू होतं ना, मी तुम्हाला मध्ये येऊन त्रास दिला.
अरे बस का बस का आजोबा, तुम्ही आला म्हणून आम्हाला बरं वाटलं उलट. हा बस का तुम्ही आहे नका बोलू ना आजोबा. काय आजोबा तुम्ही छान आहात ना आमची, तुमचा पाय लागला आमचे वावरण बस झाला आम्हाला, मी काय पाहिजेत. हो ना हो ना, मोठे माणसं आशीर्वाद म्हणजे देवा आशीर्वाद.
चला पोरोंदो जाताय, तुमचं काम करून घ्या टकाटकमध्ये.
चल शांते, आजोबाला तर बरं वाटलं, चला आपलं काम चालू करू. चल हो हो खत टाकून घेऊ, खत टाकून घेऊ, खत टाकू साईडची ना खत टाकू, सुरुवात करू. हो हो शांती, जमते जमते, हा जमते, हा ओके ओके जमते.